आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. लोकसभा निवडणुकीत सर्वच पक्षांनी संपूर्ण राज्यात मातंग समाजातील एकही उमेदवार दिला नसल्यामुळे शहरात झालेल्या मातंग समाजाच्या बैठकीत नाराजीचा सूर उमटलाय. तर शिर्डी मतदारसंघामध्ये मातंग समाजाच्या वतीने उमेदवार देण्याचा निर्णय घेतला गेलाय. सत्तेच्या समीकरणामध्ये मातंग समाजाला फक्त निवडणुकांपुरतं वापरलं जातं, त्यामुळं सर्वच राजकीय पक्षांना या निवडणुकीत धडा शिकवायचा असा इशारा दिला गेलाय. मातंग समाजाचा विचार केला जात नसल्यामुळं लोकसभेच्या नगर दक्षिण मतदारसंघात समाज वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहे. राज्यातील प्रस्थापित राजकीय पक्षांनी कोणत्याही मागासवर्गीय समाजातील नेत्यांना उमेदवारी दिली नाही. सर्व पक्षांनी मातंग, मेहतर आणि बौद्ध समाजावर अन्याय केलाय. महाराष्ट्रामध्ये राजकारणापासून मातंग समाजाला निवडणुकीपासून वंचित ठेवल्यामुळं डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांनी पुणे येथे आत्मक्लेश आंदोलन केलं. तरीही कोणत्याच पक्षानं याची दखल घेतली नाही, अशी खंत नामदेव चांदणे यांनी बोलून दाखवली.
प्रत्येक पक्ष आमचा फक्त मतदानापुरताच विचार करतो. नंतर मतदान झाल्यानंतर यांचे लोक निवडून आल्यानंतर यांच्यावर गुन्हे कसे दाखल करायचे, यांना गोतड्यात कसं आणायचं, येथून पाठीमाग हेच करीत आलेले आहेत. तरी पण आम्ही यांना गेल्या काही पिढ्यापासून आमच्या पंजा आजापाजापासून यांनाच आम्ही मतदान करीत आलेलो आहोत. तरी यांना कुठल्या प्रकारच्या लाजा राहिलेल्या नाहीत. आम्ही आता बी मतदान करणार इथं, पण परिस्थिती अशी आहे की आमच्या समाजाला जर विश्वासात घेतलं नाही तर आम्ही सुद्धा यांचा इथून पुढे विचार केला जाणार नाही, एवढं मी सांगतो. उत्तर आणि दक्षिण दोन्हीकडे बी उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. आमचा काय कोणी दोन्ही याच्यात काय आमचा विचार कोणीच केलेला नाही. बाय चान्स म्हणण्यापेक्षा आम्ही 100% आम्ही अपक्ष ना आमचे माणसं दोन्ही मतदारसंघात टाकल्याशिवाय राहणार नाहीत, आम्हाला जर विश्वासात नाही घेतलं तर.
आज या सकल मातंग समाजाच्या वतीने अहमदनगरमध्ये जिल्हास्तरीय बैठक लावली होती. त्या बैठकीचं कारण एवढंच होतं की शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा आरक्षित आहे, परंतु या शिर्डी लोकसभा मतदारसंघात आमच्या कुठल्याही समाजाला, आमच्या मित्र समाजाला, बौद्ध समाजाला, आमच्या मातंग समाजाला कुणीही विचारात न घेता सरळ त्यांनी त्यांच्या पद्धतीने फक्त 2 उमेदवार जाहीर केलेले आहेत, परंतु यांना फक्त आमचे मतं चालतात, परंतु आमचा उमेदवार चालत नाही. जर यांनी जर अशीच जर यापुढे जर चालू ठेवलं तर नगर दक्षिणमध्ये आणि शिर्डीमध्ये आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने हे जे मतदान आहे हे मातंग समाज तर काय करणारच नाही, परंतु आम्ही नगर दक्षिणमध्ये आणि शिर्डीमध्ये एक एक मातंग समाजाचा उमेदवार उभा करणार आणि त्यांना जी काय मातंग समाजाची ताकद आहे ती त्यांना आम्ही दाखवून देणार.
हे जे महाराष्ट्रातले जे हे राजकारणी लोक व पक्षवाले लोक आहे, ह्या आमच्या ज्या दोन समाजाचा विचार न करत असा जर विचार जर ह्या पक्षवाल्यांनी जर आमच्या दोन समाजाचा जर नाही केला तर ह्या राजकारणी लोकांना ह्या दोन समाजापासून खूप फटका बसन व ह्या राजकारणी लोकांना ह्या आम्ही हमेशा दुरावा देऊ.
लोकसभा निवडणुकीत मातंग समाजाचा विचार न केल्यास लोकसभा निवडणुकीत मातंग समाजाचा विचार न केल्यास मतदानावर बहिष्कार टाकू किंवा वेगळा विचार करू असंही सांगितलं गेलंय.
सर्व पक्षनेत्यांनी तसंच मंत्री महोदयांनी मातंग समाजाचा विचार करावा, अन्यथा मतदानावर परिणाम होण्याची शक्यता आहे. या चर्चा क्षेत्राचे अध्यक्ष माननीय हरिभक्त पारायण साहेबरावजी पाचरणे पाटील, अखिल विश्व वारकरी परिषद यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी चर्चासत्र बैठक आयोजित केलेली आहे मातंग समाजाची. महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे 48 खासदार आहेत, परंतु या 48 खासदारापैकी एकही कुठल्याही पक्षाने एकही मातंग उमेदवारी दिलेली नाही. शिर्डी राखीव मतदारसंघ असताना त्या ठिकाणी मातंग समाजाला उमेदवारी दिलेली नाही. मातंग समाज सोडा, परंतु महार समाज, बौद्ध समाज या समाजातसुद्धा या उमेदवारीपासून वंचित ठेवलेले आहे. या ठिकाणी आमचं असं म्हणणं आहे की जरी आम्हाला कोणत्याही पक्षी उमेदवारी दिली नसली तरी मातंग समाज शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून आम्ही अपक्ष अर्ज भरणार आहोत. त्याचप्रमाणे यामध्ये काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट असेल, यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असेल, उद्धव शिवसेना उद्धव ठाकरे असतील, शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असतील किंवा अन्य भाजप प्रणित पक्ष असतील, या भाजप सेनेने सुद्धा मातंग समाज उमेदवारी जरी दिली तरी चालेल, परंतु अजूनही कुठली वेळ गेलेली नाही तेव्हा मातंग समाज उमेदवारी देण्यात यावी असं मातंग समाज वतीने मी हे करतो. अहमद जिल्हा दक्षिण भागामध्ये 2 उमेदवार आहेत, या दोन्ही उमेदवारांनी मातंग समाजाचा विचार करावा, अन्यथा या दक्षिण भागामधून मातंग समाज मतदानावर बहिष्कार घालील किंवा मतदान करण्याचं का नाही याचा विचार करेल.
महाराष्ट्रातील राजकीय कोणत्याही पक्षाने मागासवर्गीय मातंग समाजाला उमेदवारी न दिल्याने या ठिकाणी पुणे या ठिकाणी डॉक्टर मच्छिंद्र सकटे सर यांनी आत्मपरीक्षण आंदोलन केलेले आहे, तरीही कुठल्या पक्षाला याची जाग आलेली नाही. म्हणून महाराष्ट्रात राजकारणापासून निवडणुकीपासून वंचित ठेवल्याने मातंग समाज आज पण झोपेचं सोंग घेऊन या लोकसभा निवडणुकीमध्ये मातंग समाजाला अन्याय केल्यामुळं या ठिकाणी मातंग समाज झोपेचं सोंग घेऊन कुठल्याही प्रकारचं मतदान करणार नाही अशी ग्वाही मी देतो.
नगरच्या सिद्धार्थनगर या ठिकाणी झालेल्या बैठकीसाठी सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानचे अध्यक्ष नामदेव चांदणे, अखिल विश्व वारकरी परिषदेचे अध्यक्ष साहेबराव पाचरणे, सुनील सकट, सुनील राजगुरू, दिलीप सोळसे, किरण उमाप, आशाताई ससाने, इंजिनियर देवराम वैरागर, विजूभाऊ पठारे, सुनंदा भोसले, सुनील राजगुरू, दीपक चांदणे, राणी उमाप, कचरादास साळवे यांसह समाजबांधवांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.